नमस्कार, मी प्रियंका, प्रियंका ब्युटी टिप्समध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यावेळेस आपण अशा पातळ साड्या, पार्टीवेअर साड्या घालतो त्यावेळेस काय होतं, आपण जेव्हा प्लेट बनवण्यासाठी एक पिन वापरतो तेव्हा तिथे ती पिन लावून लावून होल पडतं किंवा बीड पडतं, साडी फाटते. तशा वेळी काय आणि कोणती ट्रिक वापरायची हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर जाऊन पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक देखील करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ही ट्रिक मला कशी वाटली. चला तर मग साडी नेसायला चालू करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला दोन्ही कमरेवरती हात ठेवायचा आणि साडी खोचून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला समोरची साडी खोचून घ्यायची. आता नंतर गोल राऊंड करायचा आणि त्यानंतर परत एका हाताने साडी ओढून धरायची आणि एका साईडने सा एका हाताने साडी खोचायची. आता तुम्ही पाहू शकता मी साडी खोचली आहे पण अजिबात कुठेही घोडी पडलेली नाही. जर तुम्ही अशा घोड्या पाडल्या तर तुमची साडी खूप फुगार वाटते आणि तुमच्या शरीराचा जो शेप आहे त्याप्रमाणे साडी बसत नाही. त्यामुळे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचे, साडीला खोचताना घोड्या पाडायच्या नाहीत. त्यानंतर आपल्याला पदराच्या साईडला जायचं आहे. आता तुम्ही पार्टीवेअर साडी घालताय त्यामुळे तुम्हाला मी सांगेन की प्लेट खूप छोट्या छोट्या बनवा. सगळ्यात अगोदर मी पाठीमागून साडी खांद्यावरती टाकली आणि त्यानंतर माप घेतलं किती आपल्याला पदर पाहिजे. आपल्या गुडघ्याच्या थोडासा खाली आपल्याला पदर काढायचा आहे. जास्त खाली काढला तर ते व्यवस्थित वाटत नाही आणि जास्त वरती काढला तरीही ते व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे तुम्हाला गुडघ्याच्या थोडासा खाली पदर काढायचा आणि त्यानंतर जी मानेकडून जी प्लेट येते ती थोडीशी ओढून घ्यायची कमरेच्या साईडने, तिथे थोडीशी टक करायचं. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण पदर बनवतो आणि पदर उलटा झालेला असतो, म्हणजे खालची साईड वरती आणि वरची साईड खाली, असं बऱ्याच वेळा होतं. त्यासाठी ही ट्रिक नक्की यूज करा. त्यानंतर व्यवस्थित प्लेट बनवायच्या. जसं मी मगाशी सांगितलं, पार्टीवेअर साडी नेसताना प्लेट छोट्या छोट्या बनवा, म्हणजे पदराच्या प्लेट असतात त्या छोट्या बनवा. जर तुम्ही मोठ्या बनवल्या तर ते व्यवस्थित वाटत नाही. आणि छान सेफ्टी पिनने सेफ्टी पिन लावून घ्या तुमच्या पदरा म्हणजे पदराच्या प्लेटला. त्यानंतर मानेच्या साईडला जी प्लेट येते ती थोडीशी ओढून घ्या कमरेच्या साईडने. आणि आता ज्यावेळेस आपण इथे पिन लावतो त्यावेळेस काय होतं, साडी फाटते किंवा बेळ पडतं आणि खूप ते विचित्र वाटतं आणि चांगल्या साडी चांगली साडी आपली खराब होते. त्यावेळेस काय करायचं, एक बांगडी घ्यायची, बांगडी आतल्या साईडने ठेवायची आणि असं गोल गोल राऊंडमध्ये बांगडीला फिरवायचं. आता तुम्ही पाहू शकता आपल्या छोट्या छोट्या प्लेट सुद्धा बनलेल्या आहेत आणि शेप पण खूप छान आलेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की बांगडी निसटून जाईल तर तिथे तुम्ही एक रबर बँड सुद्धा लावू शकता, जेणेकरून तुमची बांगडी पडणार नाही किंवा इकडे तिकडे जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला ही ट्रिक नक्की यूज करा आणि त्यानंतर पेटीकोटमध्ये बांगडी खोचून द्या. आता तुम्ही पाहू शकता पूर्ण छान प्लेट बनलेली आहे आपली, छोट्या छोट्या प्लेट बनलेत. त्यानंतर आपल्याला निऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. निऱ्या बनवण्यासाठी आता पार्टीवेअर साडी घालताय त्यामुळे ही साडी कशी एकदम सॉफ्ट आणि खूप पटकन नेसली जाते, त्यामुळे याच्या प्लेट तुम्ही छोट्या बनवू शकता किंवा मोठ्या सुद्धा बनवू शकता. छान प्लेट एकावरती एक ठेवून घ्या. दोन पायाच्या मधोमध तुम्हाला साडी खोचायची आहे, इकडे तिकडे खोचू नका. दोन पायाच्या मधात म्हणजे जास्त पण मधात नाही, एका पायावरती थोडीशी साडी खोचायची नेहमी. जर तुम्ही एकदम मधातच दोन्ही पायाच्या मधोमध साडी खोचली तर चालताना ती खूप पायात येते, त्यामुळे थोडीशी एका पायावरती एका साईडला साडी खोचायची आहे. त्यानंतर छान एक साडी इकडे तिकडे झाली असेल तर ती व्यवस्थित करून घ्या आणि सेफ्टी तुम्हाला निरी पिन लावून घ्या. निरी पिन लावणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही निरी पिन लावली नाही तर तुमच्या प्लेट इकडे तिकडे जातात, त्यासाठी तुम्हाला निरी पिन लावायची आहे. आता एक छोट्याशा ट्रिकने आपली साडी खूप छान आणि कमरेचा शेप सुद्धा आपला खूप छान आलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपण फक्त ही साडी दोन पिन लावूनच नेसलेली आहे. आणि तुम्हाला ही ट्रिक आवडली बांगडीची तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही मला घरी सुद्धा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा ही ट्रिक उपयोगाची आहे की नाही. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.